नमस्कार, मी Ashutosh Tilak आर्थिक क्षितिजच्या या पुढच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. बातमी खरं तर थोडीशी जुनी आहे, थोडीशी जुनी आहे, परंतु मागच्या काही दिवसांमध्ये ज्या शोधपत्रकारिता, अर्थ क्षेत्रातल्या ज्या शोधपत्रकारिता सुरू होतात त्यामध्ये ही एक बातमी समोर आली. आणि झालं असं की काही पत्रकारांच्या हे लक्षात आलं की आर बी आयने जो मागच्या वर्षातला एक मोठा निर्णय घेतला, जो थोड्या प्रमाणावर बेंचमार्क किंवा असा लँडमार्क निर्णय ठरला, मागच्या वर्षभरातला हायलाइटेड एक निर्णय ठरला की आर बी आयने एन बी एफ सीजच्या लेंडिंगला काही प्रमाणात लिमिट घातली, बजाज फायनान्ससारख्या याला काही प्रमाणात मर्यादा आणल्या आणि त्याच्यानंतर एक मोठा जो निर्णय घेतला की रिस्क वेटेड ॲव्हरेज जे प्रत्येक लोनचं होतं ते आर बी आयने वाढवलं. का घेतलं, याचा कारण काय होता की झालं असं की आर बी आयने या सगळ्यामध्ये जेव्हा सर्च करायला सुरुवात केली त्यावेळेला असं लक्षात आलं आर बी आयचे की काही पैसे लावून खेळायचे जे खेळ असतात ते खेळण्यासाठी पैसे जे वापरले जात होते ते पर्सनल लोनकडे जात होते आणि त्याच्यावर चाप घालायला आर बी आयने हा निर्णय घेतला. या बाबतीमध्ये माझ्या आठवड्याच्या आर्थिक बातम्यांमध्ये मी एक सेगमेंट केला होता, तो तुम्ही बघू शकता. Great way of financial suicide. आता तुम्हाला जर आर्थिक आत्महत्या करायची आहे आणि तुम्ही मला विचारायला गेलाल किंवा कुठल्याही फायनान्शियल ॲडवायझरला तुम्ही विचारायला जाल की आम्हाला आमचं असलेलं सगळं जुळलेलं सगळं सगळं उद्ध्वस्त करून लावायचं आहे तर काय करायचं, मी साधं म्हणतो की कुठल्याही बँकेकडे जा किंवा पेटीएमकडेही जाओ, आत्ता त्यांनी बंद केलं आहे, कुठल्याही बँकेकडे जा किंवा क्रेडिट कार्डचा वापर करा आणि तीन पत्तीचा गेम खेळा किंवा फ्युचर्स अँड ऑप्शन्समध्ये जा, क्रिप्टोचे ट्रेड करा किंवा ऑनलाईन गेम खेळायला सुरुवात करा, रमी लुडो सारखे खेळ, तेही पैसे देऊन. संपलं. आरबीआयचं हे कारण काय होतं, काही बातम्यांच्या सोर्सनी हे हायलाइट केलं की आरबीआयची जी ऍक्शन होती लोनच्या बाबतीमध्ये, रिटेल लोनच्या बाबतीमध्ये रिस्क वेटेड ॲव्हरेज वाढवलं आणि दोन हजार तेवीस मधला एक मोठा डिसिजन तो ठरला आरबीआयच्या बाबतीमध्ये आणि टोटल मार्केटच्या बाबतीमध्ये देखील, तो या कारणामुळे आला होता. आणि मी याचं कन्फर्मेशन करायला ज्या वेळेला गेलो इंटरनेटवर त्यावेळेला या दर्जाच्या अशा अनेक अनेक जाहिराती मला सापडल्या. तीन पत्ती गेम खेलकर पैसे कमाओ, बस एक ही दिन में कमाए तीन हजार चार रुपये, आणि काय काय म्हणजे त्यांचे पेटीएम मध्ये येऊन पडले हे बघा. हे खरंच त्यांना मिळाल्या पैशाचं कन्फर्मेशन कसं काय करणार? कोणीतरी एक माणूस दाखवतोय की मी हे घेतलेलं आहे बघा, कसं काय कन्फर्म करणार की ती व्यक्ती खरंच तीन पत्ती खेळून पैसे कमवत होती? आणि गंमत याच्यामध्ये अजून एक अशी आहे की हे खेळणारे जे सगळे आहेत ना ते चाळीस वर्षाच्या खालचे आहेत, ज्यांच्या अनेकांकडे सेव्हिंग देखील नाहीये. आरबीआयला ट्रॅक करायचं म्हणलं, आरबीआयने ट्रॅक करायचं जर ठरवलं तर आरबीआयला मग अनेक अनेक साऱ्या गोष्टी करता येतात. मोठ्या प्रमाणावर पर्सनल लोन कोण घेत आहे, गेमिंगमध्ये पैसा नेमका कोणाच्या कारणावरून चालला आहे, कुठल्या अकाउंटवरून या तीन पत्ती सारख्या गेमच्या याच्यामध्ये पैसे जात आहेत, कोण करत आहे, हे आरबीआयने जर करायला सुरुवात केली डेटा मायनिंग, तर हे आरबीआयला अगदी काही सेकंदात कळू शकतं. हा त्या डेटा मायनिंगचा एक मोठा पुरावा आहे असं मी म्हणेन. तर हा होता हा निर्णय बातम्यांचा. नेमकं काय होतं, ही आर्थिक आत्महत्या असं मी म्हणलं या बातम्यांच्या सेगमेंटमध्ये, नेमकं खरंच काय आहे? खरंच ही आर्थिक आत्महत्या आहे का? पर्सनल लोन नेमकं कशासाठी वापरतात? पर्सनल लोन नेमकं कशासाठी वापरतात? मी काय केलं की मी सरळ सरळ चॅट जीपीटीवर टाईप केलं की what are the right uses of personal loans, explain where not to use borrowed money from personal loan. Artificial इंटेलिजन्सला आपण माहिती आहे की हे असे पर्सनल लोनचा वापर कुठे करायचा नसतो. उत्तर काय आलं नीट ऐका. Personal loans can be used responsibly for a various purposes such as consolidating high interest debts, covering emergency expenses or making major purchases. However, they should not be used for frivolous or non-essential expenses like luxury items or various or vacations, as this can lead to unnecessary debt. Avoid using personal loans for speculative investments or gambling, as the outcomes are uncertain and you might end up in financial trouble. Additionally, using personal loans for long-term investments like buying stocks can be risky due to the potential volatility of markets. It's crucial to assess your financial situation and ensure that the use of personal loan aligns with your needs and ability to repay, preventing unnecessary financial strain in the future. या साईडला मी कुठेतरी इकडे टाकून देईन, हा तुम्हाला दिसेल.
परंतु या या सगळ्यामध्ये नेमकं खरंच काय आहे की तुम्हाला पर्सनल लोन अचानकपणे उद्भवलेल्या खर्चाच्या ज्या गरजा असतात त्याच्या बाबतीमध्ये तुमचं अवेलेबिलिटी काही नसते. आणि म्हणूनच अनेक वेळेला मी जे पर्सनली, मी तर आज आहे माझ्याकडे ए आर एन आहे, पण मी कोणाला फारसा फायनान्शियल ॲडवाईस द्यायला जात नाही. पण माझा जो एक या सगळ्या क्षेत्रामध्ये करत असताना मी दोन हजार अकरापासून फायनान्स शिकतो आहे. दोन हजार बारा तेरापासून माझं कोअर फायनान्समध्ये शिकणं सुरू झालं. त्या दिवसापासून आजपर्यंत म्हणजे एक बारा वर्ष मी फायनान्सचा अभ्यास करतो आहे. जवळपास नऊ वर्ष झाले मी एक ब्लॉग लिहितोय. या सगळ्या सगळ्या कालखंडामध्ये, या काळामध्ये मी जी एक गोष्ट शिकलो ती म्हणजे तुमच्या खिशामध्ये कोअर तुमच्या ज्या काय गरजा आहेत त्यासाठी तुमचं इन्कम असतं, परंतु एक Emergency Fund म्हणून एक गोष्ट असते जी तुमच्या लक्झरीवर तुम्हाला उडवायची नसते. Emergency Fund हा इतका मोठा हवा की जो तुमच्या सहा महिन्याच्या गरजा कव्हर करेल आणि त्यामध्ये तुमचं हॉ हॉस्पिटलचं येतं, इलेक्ट्रिकचे बिल्स येतात, मोबाईल फोनचे बिल्स येतात, पण तुम्ही थिएटरमध्ये जाऊन सिनेमा पाहिला, काय महागडे कपडे खरेदी केले, हे त्याच्यामध्ये येत नाही. ह्याला बाजूला ठेवून तुमचा जो काय खर्च येतो तो सहा महिन्यामध्ये कव्हर होईल एवढा येणारा खर्च भागवू शकेल एवढी अमाऊंट म्हणजे तुमचा इमर्जन्सी एक्सपेन्स. आणि हे ज्या वेळेला तुमच्या लक्षात येतं त्यावेळेला तुमच्या लक्षात येतं की मग याच्यामुळे तुमचं क्रेडिट कार्ड कसं कमी करता येईल. क्रेडिट कार्डचा जो खर्च आहे, मी माझ्या घरामध्ये क्रेडिट कार्ड तर आला नाही, माझी आई सरकारी नोकर, त्याच्यामुळे आमच्या घरामध्ये क्रेडिट कार्ड नावाची कृपा कधी आलीच नाही. आम्हाला क्रेडिट कार्ड विकायला अनेक जण तयार बसले, पण आम्हाला माहीत होतं की त्याच्या मागे लागायचं नाहीये. या सगळ्यामध्ये माझ्या अनुभवाची अजून एक गोष्ट ही की क्रेडिट कार्ड वापरता जर आलं तर फार उत्तम आहे, बेस्ट वे. जर तुम्हाला माहीत असेल की क्रेडिट कार्ड कसं वापरायचं आहे तर तो सगळ्यात उत्तम मार्ग असतो. पण जर त्याच्या चक्रात तुम्ही अडकलात तर क्रेडिट कार्डाचं कर्ज हे सगळ्यात घाणेरडं असतं. आरबीआयने हे का केलं याचा एक फार मोठा अंदाज खरं तर आरबीआय देऊ शकेल, पण माझ्या छोट्याशा डोक्याने जर मी माझा त्याचा अंदाज घ्यायला बसलो तर बाय now पे लेटर नावाची जी एक जमात जन्माला आली होती, त्याच्यामध्ये फार झोमॅटो अडकला होता आणि झोमॅटोने बाय now पे लेटर करायला बसल्यावर अनेकांनी प्रश्न विचारला होता की झोमॅटोचे कस्टमर नेमके का असतील, झोमॅटोच्या कस्टमरला बाय now पे लेटर करण्याची गरज काय? झोमॅटोच्या कस्टमरला बाय now पे लेटर करण्याची गरज नाही, कारण जेवण्यासाठी तुम्ही जर पैसे नसतील तर अशा माणसांना ते कव्हर कसं करणार? कंपनी आपला एक लॉस देणारं फॅक्टर, एक लिव्हरेज देणारा फॅक्टर खिशात घेऊन फिरते आहे. म्हणजे जळता निखारा घराच्या बाहेर फेकायचा असतो, कंपनी दुसऱ्यांनी बाहेर फेकलेले जळते निखारे काढून स्वतःच्या खिशात ठेवते. इतक्या साध्या भाषेत मी बोलतो, नाही आवडणार माझं बोलणं कदाचित काही माझ्या व्ह्युअर्सना, पण ते खरं आहे, पण ते खरं आहे. आणि म्हणून आरबीआयची ॲक्शन कोणावर झाली, तर ज्यांची लोन साईज किंवा ज्यांच्या लोनची तिकीट साईज ही पन्नास हजार रुपयापेक्षा छोटी आहे, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली. आणि काही आर्थिक पत्रकारांनी ज्या वेळेला हे ट्रॅक करायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की हे नेमकं कुठे वाढायला सुरुवात झाली होती. यातला काही पैसा हा रमी सर्कलमध्ये गेला, हा आम्ही तुम्हाला पैसे मिळवून देऊ शकतो, हे मी त्या माझ्या बाईटमध्ये म्हणल्यासारखं, माझ्या त्या न्यूजच्या सेगमेंटमध्ये म्हणल्यासारखं जोरात जोरात सुरू झालं. आणि हेच नको होतं आरबीआयला आणि म्हणून हा निर्णय घेतला गेला. ही आर्थिक आत्महत्या असते. माझं म्हणून परत एकदा म्हणणं आहे की तुमचा Emergency Fund तयार करा, तुमचा Emergency Fund तयार ठेवा, आज ना उद्या तो तुम्हाला लागेल. आणि इमर्जन्सी फंडामधून वापरायला मागे पुढे बघू नका. Emergency Fund ठेवायचा कुठे? इमर्जन्सी फंडासाठी पेमेंट बँक सगळ्यात उत्तम आहेत. एफ डी करू नका. एक असं सेव्हिंग अकाउंट जे तुम्ही रेग्युलरली वापरणार नाही. म्हणजे मी तर म्हणतो की आपल्याकडे युपीआयचे अनेक ॲप्स आहेत, फ्रीचार्ज आहे आणि अजून काय ओलाचे असतील. युपीआयची सुविधा पुरवणारे असे असंख्य अकाउंट्स आहेत की जे रेग्युलरली आहेत. त्याच्यामध्ये एक असं अकाउंट तयार करा युपीआयचं की जे फक्त त्या इमर्जन्सी फंडासाठी असेल. मला मला माहिती आहे, मी तुम्हाला माझी अगदी पर्सनल सांगतो. माझ्याकडे ज्या वेळेला बँकेमध्ये एका ठराविक लिमिटपेक्षा जास्त पैसे होतात ना, त्यावेळेला मी अनेक वेळा सात दिवस आठ दिवसाच्या एफ डी करतो अकाउंटमध्ये. आणि त्या त्या कशा ठेवल्या असतात की त्या ऑटो रिन्यू ठेवलेल्या असतात, त्याचा व्याज माझ्या खात्यामध्ये जमा होत नाही. त्यांची अमाऊंट वाढत असते, त्यांची अमाऊंट एका ठराविक दिवसांमध्ये वाढत असते. ज्या वेळेला मला गरज लागते त्यावेळेला माझी ती एफ डी मोडायला उभी राहते. आणि ह्याने मला फार मोठी मदत केली होती.
मी अगदी अभिमानाने सांगतो की माझ्या या सवयीने मला खूप खूप मदत केली होती. माझा ज्या वेळेला माझ्या खिशामध्ये किती पैसे आहेत, काय पैसे आहेत, येणारा जो काय एक मोठा खर्च आहे जो अचानकपणे येऊन उभा राहिलेला आहे तो कव्हर करायला माझ्या याच एफ डींनी मला मदत केली होती. हो, माझ्याकडेही अशा अनेक एफ डी आहेत ज्या मोठ्या आहेत, ज्या मला अगदी सफिशियंट तगडं व्याज मिळवून देतात. परंतु काही छोट्या एफ डी पण ठेवायच्या असतात ज्यांचं नशीबच मोडणं असतं, कारण त्या तुमच्या अशा खर्चांसाठी ठेवल्या असतात ज्या अचानकपणे येतात, जे खर्च अचानक येतात आणि त्यासाठी हा Emergency Fund गरजेचा असतो. मी क्रेडिट कार्ड काढत नाही, परंतु मी माझ्या याच्यामध्ये अजून एक आहे की सिक्युरिटीज लेंडिंग अँड बॉरोईंग ठरवलं तर माझ्या ब्रोकरशी माझं बोलणं काही प्रमाणात चालू झालेलं होतं की मला जर इन फ्युचर याच्यामध्ये लागलं तर तुम्ही फंड अवेलेबल करून देणार का. पण मग माझ्या हे पण लक्षात आलं की हे बँकेत घेऊन काय करू मी, मला कधीतरी परतच द्यावे लागतील ना, करावे लागतील, हे करावं लागेल, ते करावं लागेल, ते उभं करून किती देणार, समोर त्याचे पैसे आले तर त्याचं काय करायचं, भर भरपूर वेगळे आहेत. आणि मुळात इक्विटीला डेटकडे सरकवणं हे फार वाईट असते. सब्जेक्ट वेगळा जातो आहे पण तरी देखील बोलतो. अमेरिकेमध्ये एक काळ आला होता, म्हणजे दोन हजार सात आठच्या क्रायसिसच्या आसपास एक असा काळ आला की अनेकांना कर्ज रिपे करणं कठीण होऊन बसलं. त्यांनी होम इक्विटीकडे जायला सुरुवात केली आणि ज्या वेळेला होम इक्विटी नावाचं कर्ज तुम्ही घेता ना त्यावेळेला तुम्ही त्या दलदलीत अडकता. त्यावेळेला तुम्ही दलदलीत अडकता आणि तुम्हाला त्यातून बाहेर काढायला मग ज्या ताकदीची गरज लागते ती तुमच्याकडे नसते आणि म्हणून अशी माणसं त्या आर्थिक चक्रात संपून जातात. आणि म्हणून तुम्हाला जर आर्थिक आत्महत्या करायची असेल, तुम्हाला तुमचं सगळं उद्ध्वस्त करायचं असेल, जसं मी त्या क्लिपिंगमध्ये म्हणलं होतं, तुम्हाला तुमचं सगळं चालू असलेल्या गोष्टी जर उद्ध्वस्त करायच्या असतील तर जरूर क्रेडिट कार्ड काढा आणि त्याने रमी सर्कल आणि हे सगळे खेळ खेळत बसा, आनंदाने खेळा, क्रिप्टोकरन्सी, बिटकॉईन इकडं तिकडं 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 सगळीकडे खेळा. पण जर तुम्हाला आर्थिक साक्षरता आणि आर्थिक स्वातंत्र्याकडे जायचं असेल तर Emergency Fund हा एक अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.